संपूर्ण राज्यात जे आहे ते जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या जागांसाठी जे आहे ते निवडणूक प्रक्रिया पार पडते. आणि रत्नागिरी तालुक्यात आपण जर पाहिलं तर 10 गटासाठी 26 उमेदवार रिंगणात आहेत, तर 20 गणांसाठी 43 उमेदवार जे आहे ते निवडणूक रिंगणात आहे. या उमेदवारांचे जे भवितव्य ते आहे ते आज मतपेटीमध्ये बंद होणार. आपण जर पाहिलं तर रत्नागिरीच्या बऱ्याचशा मतदारसंघात तुरळक प्रमाणात गर्दी पाहायला मिळते. सध्या आपण नाचणा जिल्हा परिषद गटाच्या मतदार केंद्रावर उभे आहोत आणि या ठिकाणी जर पाहिलं तर या ठिकाणी मतदार आहेत ते आपल्या मतदानाचा हक्क बजावण्यासाठी या ठिकाणी रांगेत आलेले आपल्याला पाहायला मिळतात. एकंदरीतच पाहिलं तर जो उत्साह किंवा जी गर्दी सकाळपासून पाहायला मिळाली नाही, या ठिकाणी काही तुरळक प्रमाणात जे मतदार आहेत ते आता मतदानाचा हक्क बजावताना आपल्याला पाहायला मिळतात. एकंदरीत पाहिलं तर मतदारांमध्ये उत्साह जो आहे तो अजूनही दिसून येत नाही, परंतु दुपारच्या सत्रात किंवा संध्याकाळच्या सत्रात मतदार नेमके बाहेर पडतात का हे पाहणं देखील तेवढंच महत्त्वाचं असणार आहे. रत्नागिरीमध्ये आज 20 जागांसाठी जे आहे त्या गणांसाठी मतदार राजा जे आहे ते मतदारांचं भवितव्य घडवणार आहेत आणि एकंदरीत या ठिकाणी कोण बाजी मारणार हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे.